सविनय जय भीम. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजेच जवळजवळ तीस वर्षापूर्वी मराठवाडा विद्यापीठाचं नामविस्तार होऊन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं करण्यात आलं. इतिहासात ही सर्वात महत्त्वपूर्ण घटना यासाठी आहे की एका व्यक्तीचं नाव देण्यासाठी अनेक लोकांचे बळी झालेले आहेत, त्याचप्रमाणे ते शहीद देखील गेलेले आहेत. आता ही व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याला जगाने सिम्बॉल ऑफ इंटेलिजन्स असं मानलं आहे, परंतु आपल्या भारतामध्ये त्यांच्या नावाने विद्यापीठ स्थापन करण्यासाठी खूप मोठा लढा द्यावा लागला आहे. आता सर्वप्रथम आपण थोडक्यात असं बघूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव विद्यापीठाला देणं का गरजेचं वाटलं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या एज्युकेशन सोसायटीचे कॉलेज म्हणजेच सिद्धार्थ कला वाणिज्य महाविद्यालय हे संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद आणि औरंगाबाद हे मराठवाड्यामध्येच स्थापन झालेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिलिंद कॉलेजची देखील स्थापना केलेली आहे. हैदराबादमध्ये संस्थानात शैक्षणिक सर्व सुविधा ज्या मिळत होत्या त्याच आता संभाजीनगर म्हणजेच मराठवाड्यामध्ये देखील मिळू लागल्या. त्याचप्रमाणे विदर्भातील बरेचसे विद्यार्थी, युवक हे शिक्षणासाठी येथे येऊ लागले. त्यामुळे तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणावर सुशिक्षित झाला होता. या सर्वांचं उत्तरदायित्व म्हणून मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे अशी दलित समाजाची मागणी होती. या ही चळवळ ही एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सुरू झाली होती. नामांतराच्या आंदोलनात सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी दोन्ही सभागृहात ही विनंती घोषणा केली होती आणि महाराष्ट्रात त्यावेळेस दंगली मोठ्या प्रमाणावर पेटल्या होत्या. मराठवाड्यात नामांतराबाबत हिंसक प्रतिक्रिया देखील उमटल्या. अनेक दलितांची घरं जाळण्यात आली, अनेक लोकांना मारहाण देखील करण्यात आले आहे. चार ऑगस्टला जनार्दन गवाडे, त्याचप्रमाणे पोचीराम कांबळे यासारखे लोक शहीद देखील गेले होते. ज्याच्या घरात नाही पीठ अशाचं नाव कशाला हवे विद्यापीठ असं देखील लोक म्हणत होते. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नामांतराचे समर्थक व विरोधक यांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन नामांतराऐवजी नामविस्तार करण्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. सतत संघर्ष, बलिदान व जाणीवेतून अस्मितेची दलित समाजाचे फलित म्हणजेच नामविस्तार. अशा या अनेक शहीद झालेल्या लोकांना माझ्याकडून मानवंदना. धन्यवाद आणि पुन्हा एकदा जय भीम. धन्यवाद.